आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. सगळ्याला सप्रेम जय भीम. अरे वा, छान आहे बरं.
छान आहे. पिऊन ठेवतोय. ते काय नाही झाले.
आता आवाज यायलाय का नाही बरं? सांगा सांगा. काय झाले की इथं आवाज ऐकली की तिकडंच तिकडंच तिकडंच. आशिष दुपारे, जय भीम ताई, जय भीम. आशिष दादा, कसे आहे तुम्ही? स्वागत आहे बरं. तुम्ही आज नवीनच आहे ना माझ्या लाईव्हवर? जेवण झालं का तुमचं? आशिष दुपारे, फर्स्ट टाइम आलो ताई लाईव्हला. हो, स्वागत आहे बरं. आणि जय भीम. स्वागत आहे लाईव्हवर. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि जेवण झालं का तुमचं? कुठून बोलताय ते सांगा. हो ताई, झालं जेवण. हो का, बरं बरं. कसे आहेत मग तुम्ही? संत्रानगरी नागपूरवरून आहे. हो का, बरं बरं. स्वागत आहे माझं माझ्या चॅनलवर तुमचं.
मी ना नांदेडहून बोलत आहे. कसे आहे तुम्ही? एकदम मस्त ना? अच्छा ताई, हां. व्हिडिओ छान आहे ताई तुझे. हो का? लाईक करा, लाईक करा, आवडले तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. फक्त चांगले आहे म्हणतात बरं, मात्र लाईक करीत नाहीत. सबस्क्राईब केले आहे. हो का? धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. मी खूप खूप मनापासून आभारी आहे. मेसेज येईना इथं का? शेतात आहोत आहे. हो का? बरं बरं. पाऊस कसा आहे तुमच्याकडं? शेतामध्ये काय काय आहे? सोयाबीन आहे का? कापूस तर असेलच.
हॅलो वहिनी, बोला, कसे आहे तुम्ही? जय भीम ताई, समाधान दादा जय भीम. जय भीम, राम राम, गो माता की. कापूस, तुरी, ज्वारी, मका हो का? बरं बरं. कसे आहे समाधान दादा?
एकदम भारी.
पांडुरंग, तुम्ही कसे आहे सांगा. मगन दादा नमस्ते, मी छान आहे बरं का. तुम्ही कसे आहेत आणि जेवण झालं का तुमचं? तुम्हाला मी इंस्टाग्राममध्ये मेसेज केला आहे, तुम्ही रिप्लाय नाही केला हो का? नाही, मी नाही बघलं. माझी I D सापडली का तुम्हाला? मी मस्त, तुम्ही कशा आहे? मी छान आहे. कशा आहेत? मी समाधान दादा छान आहे बरं, आज चांगली आहे. काल ना तब्येत सगळी डाऊन झाली होती माझी आणि झोपूनच होती इळभर आणि आज उठून बसली. आता सुद्धा त्रास व्हायला बसल्यानं, मात्र म्हणलं चला थोडंसं सगळ्याला बोललं ना तर जरा चांगलं वाटतंय, म्हणून मी आता बसली. मात्र अशी पाठीतून तडपच आहे बसल्यानं. बहिणीचा आशीर्वाद असल्यानंतर भाऊ चांगले असतात ताई. हो का मगन दादा? अरे बापरे, आज दुसरा एक भाऊ भेटला बरं, छान हा. आणि स्वागत आहे बरं मगन दादा तुमचं माझ्या लाईव्हवर मनापासून, आणि आशीर्वाद तर राहणारच ना. आम्ही मस्त आहोत, जेवण करायचे आहे. हो का दादा? बरं बरं. हो का? बरं बरं, असं का? तुमचं काय आय डीचं नाव? मला तर मेसेज आला नाही. तुमच्या आय डीचं नाव काय सांगा. सी आय डी पोलीसचं काम आहे, सी आय डी वाणी ना.
त्याला क्राईम ब्रांच म्हणतात. Crime branch.
नाही, पोलीस क्राईम ब्रांच मोठी, सी I D तर मोठी.
ती एकच असते.
हो का समाधान दादा? जेवा जेवा जेवत जेवत मेसेज करायचे का दादा? मगन दादा बोला तुम्ही. जेवण झालं का तुमचं? बरं, आज लाईव्हला काहीच नाही, दोनच आहेत फक्त. काय झालं, रुसले का सगळेजण? I D नाम ताई, हा भाऊ तुझ्या पाठीशी कायम राहील आणि आपले स्वामी समर्थ आहेत ना, तू कधीही आजारी पडणार नाही. आनंदात राहा, मस्त राहा. पुढच्या वाटचालीसाठी मन मगन भाऊकडून शुभेच्छा ताई. धन्यवाद मगन दादा, धन्यवाद. बरं, खरंच <laughs> एकदम असं ना यूट्यूबवर इतके छान भाऊ असे भेटलेत ना मला काही, तर मी मी म्हणते ना, मी भाग्यवानच आहे. नशीबच लागतं ना भाऊ भेटायला असे. आणि शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद बरं. आणि तुमचाही आशीर्वाद राहू द्या, स्वामीचा आशीर्वाद राहू द्या. इंस्टाग्रामला छान ड्रेस बनवले तुम्ही, हो का? <laughs> असं का? तुम्ही बघले का सगळे? लाईक तर दिसलं नाही, तुमच्या आय डीचं नाव सांगले नाही तुम्ही. आणि तुम्ही मॅसेज केला नाही, तुम्ही मॅसेज केल्याने तेव्हा दिसतं ना. ताई तुला बघून डोळे भरून आले. ताई या जगामध्ये आपलं कर्म नेहमी चांगलं करायचं. हो मगन दादा, नक्कीच बरं. आपलं कर्म चांगलं असले ना सर्व चांगलं होतं ना.
आणि कसं असतंय, आपण चांगलं असलं ना तर तुम्ही चांगले आहे म्हणून मी बी चांगली दिसायले ना तुम्हाला. त्याच्यानं तुमचं मन छान आहे आधी आणि मी नंतर छान आहे.
त्याला हॅलो काय?
हां वहिनी, जेवण केलं नाही का तुम्ही? आवाज नाही येत हो का? आता मी म्हणलं कुणीच बोलणार झालंय, त्याच्यानं लॉक केला होता थोडा आवाज. मी एकटीच काय बोलणार बडबड, कुठूनही बोलाय पाहिजेत ना कुणीतरी. आता कामावर जायचं आहे, वेळ फार कमी आहे. हो का मगन दादा, जा बरं कामाला नक्की. सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लाईव्हला सुद्धा लाईक करा. लाईक तर कुणीच केलं नाही आज, आणि आज कुणी येईना सुद्धा झाले लाईव्हला. जा तुम्ही, वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे बरं मगन दादा. आणि कुठून बोलताय सांगलं नाही मगन दादा तुम्ही.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बंद करू का लाईव्ह? कुणीच बोल <coughs> बोलना झालंय. कुणी असलं तर छान वाटतं ना बोलायला, नाही तर आपण आपलं बघून बघून तोंड कंटाळा येते. का बरं बंद करायची लाईव्ह? आता कुणीच बोलणार गेल्या ना, मग कसं बसा आपण? नाही ना, मी लाईव्ह आहे ना, मी लाईव्ह हो का? मग का बोलत नाही तुम्ही? आहेत तर बोला की. आता जेवण झाले का तुमचे? कसे आहे तुम्ही? तुम्ही सांगलं का पांडुरंग जेवायचं जेवण झालं का? बोलतो की आता बोला. बोलत आहे. जेवण झाले का तुमचे? हो मनोज आले. जय भीम, जय भीम, जय भीम. हो झालं जेवण माझं. हो का? बरं बरं. कसे आहेत मग तुम्ही? हो झाले मग आमचे जेवण. तुमचं बी झालं का? हो आमचं बी झालं. बरं. कसे आहेत तुम्ही? मनोज कसे आहे तुम्ही? तुम्हाला लाईक करतो बघा. हो का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लुकिंग ब्युटिफुल हो का? धन्यवाद. लाईक करा तुम्ही बी. जे बघाय त्यांनी सर्वांनी लाईक करा. आज कोणीही येईना झाले लाईव्हला जास्त.
लाईक केले आहे बघा. हो, धन्यवाद बरं लाईक केल्याबद्दल. खूप खूप मनापासून मी आभारी आहे. कुठे आहे तुमचं काय? मराठीत बोला म्हणलं तुम्हाला, इंग्लिश येत नाही मला पांडुरंग. त्यांना आज जास्त थंडी वाजत आहे, त्यामुळे लाईफला येत नाही. <laughs> हो का? बरं बरं. हो, तसंच काहीतरी असत. का सुट्ट्यावर गेलेत की सगळेच जण? सुदाम दादा. कोणीच बघत नाही, फक्त एक बघत आहेत. पांडुरंग गेले वाटते, सुदाम दादा गेले. आज दोन लाईक आणि खरं आहे ना? <laughs> हो, असं ना, असं बरं. <laughs> बाय वहिनी, भेटू परत. हो का? बरं बरं. ड्युटीवर आहे का? हो का? बरं बरं. या पाच वाजता लाईव्हला मग. पावसाळ्यामध्ये आपले आपले हो का?
ताई, मी आता तुझे व्हिडिओ भरपूर लाईक केले आहे. नंतर भेटूया ताई. Okay bye. Okay Magan दादा, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं आणि बाय बरं तुम्हाला. टाईम असला तर संध्याकाळी साडेनऊ वाजता या बरं मगन दादा. मी आहे बोलतोय, तुम्ही बोलत नाही. मी बोलत आहे ना, मी आहे बोलत आहे बरं, बोला. पाच वाजता ऑल म्हटलं तर येईन. हो का? बरं बरं, तुमच्या मनावर. साडेनऊला या, नाही तर साडेपाच नऊला घेऊत लाईव्ह. ओके ताई, ओके दादा. लाईक करून जा पांडुरंग. <laughs> जेवण केले का नाही? नाही नाही, केलं मी जेवण आज लवकर केलं, दहालाच. मला गोळ्या खायच्या आहेत, त्याच्यानं मी लवकर जेवण केलं. तुम्हीच सांगा कसे आहेत काय नाही. तुमचं नाव सांगा मराठीमध्ये, मी म्हणजे म्हणा येते ना मला नाव घेऊन बोला येते. आता जास्त काय पाच सहा मिनटं दहा मिनटं घेईल मी, बंद करील मग आता. मग पाच वाजता घेईल एकदा आणि साडेनऊला एकदा घेईल बघा. आज काय नाही दहा येतात का नाही कोणी.
म्हणजे येते शंभर तरी येते ना. आज चांगली घासो घासो आंघोळ करतो. आता समज.
बंद करू का? जाऊ द्या, कुणीच येईना झालं या. का बरं सुट्टीला गेले का? आताच्या आता सर्वजण यूट्यूबला मारली का सुट्टी?
आला का मामा?
काय दोन वाजले काय?
हम्म.
हा?
दोन वाजले. चला मग आता एक जण आहे तर बाय म्हणा. मी आता ठेवून देत आहे. आता खूप झालं, कोणीच नाही आलं आता. वाटलंच तर येते मी संध्याकाळी.